नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भामध्ये सर्वात जास्त घेतलं जाणारं पीक म्हणजे सोयाबीन. तर मित्रांनो, मागील चार पाच वर्षापासून आपण वेगवेगळ्या वाणांची निवड केली आहे आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देखील घेतलेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे नवीन टॉप पाच वाण जे आहेत, जे की लेटेस्ट रिलीज झालेले आहेत आणि त्याचे काय वैशिष्ट्ये आहेत आणि कोणत्या भागामध्ये आपण हे घेऊ शकतो, त्यांचं काय उतार आहे आणि त्यांचं काय वैशिष्ट्य आहे, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर मित्रांनो, या आपल्या व्हिडिओमध्ये जे पहिलं वाण आहे ते म्हणजे एम ए यू एस सातशे पंचवीस. मित्रांनो, एम ए यू एस सातशे पंचवीस हे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं वाण असून हे वाण दोन हजार तेवीसमध्ये विकसित झालेलं आहे. याचं हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाणं लागते, म्हणजे जवळपास आपल्याला तीस किलो प्रति एकर बियाणाचा या ठिकाणी वापर करावा लागतो आणि नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये हे हे वाण आपल्याला या ठिकाणी तयार झालेलं पाहा पाहायला मिळते. मित्रांनो, याचं जर वैशिष्ट्य पाहायचं झालं तर हे लवकर परिपक्व होणारे वाण असून रुंद गडद पानं असतात, जास्तीत जास्त संख्येने शेंगा असून चार दाण्याच्या ज्या चार बियाच्या ज्या शेंगा आहेत ह्या अधिक असतात. याचं पंचवीस ते साडे एकतीस क्विंटल प्रति हेक्टर असं उत्पन्न आपल्याला या ठिकाणी आलेलं पाहायला मिळते. मित्रांनो, दुसरं वाण आहे A M S M B पाच अठरा म्हणजेच सुवर्ण सोया. मित्रांनो, सुवर्ण सोया हे वाण doctor P D K V Akola यांनी विकसित केलेलं वाण असून हे वाण दोन हजार एकवीसमध्ये विकसित झालेलं आहे. मित्रांनो, शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये तयार होणारं हे वाण आहे आणि हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाणं आपल्याला या ठिकाणी लागते. याचे जर वैशिष्ट्य पाहायचे झाले तर कापणी परिपक्वतेपासून दहा दिवसापर्यंत शेंगा फुटण्यासाठी हे वाण परि प्रतिकार शक्ती आहे. तसंच मित्रांनो, याची उत्पादन क्षमता जर पाहायची झाली तर तेवीस ते पंचवीस क्विंटल प्रति हेक्टर ही याची उत्पादन क्षमता आहे. तसंच मित्रांनो, तिसरं वाण आहे एम ए सी एस चौदा साठ. हे वाण ए आर I Pune द्वारा विकसित केलेलं वाण असून हे वाण दोन हजार एकवीसमध्ये विकसित झालेलं आहे. मित्रांनो, या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे हे लवकर येणारं वाण आहे. एकोणनव्वद ते एक्क्याण्णव दिवसामध्ये हे परिपक्व होते आणि हेक्टरी पंच्याहत्तर किलो आपल्याला या या ठिकाणी याचं बियाणं पेरणी करावं लागते. याचे जर वैशिष्ट्य पाहायचे झाले तर पांढरे फुलं असतात, बियांचा रंग हा पिवळा हल पिवळा असतो आणि हलक्या काळ्या टपरांची ह्या शेंगा आहेत आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेंगा ह्या न फुटणारे वाण आहे. तसंच मित्रांनो, बावीस ते अडोतीस क्विंटल प्रति हेक्टर हे याचं उत्पादन रेकॉर्ड केलेलं आहे. तसंच मित्रांनो, चौथं वाण आहे के डी एस नऊशे ब्याण्णव म्हणजे फुले दुर्वा.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी हे विकसित केलेलं वाण असून दोन हजार एकवीसमध्ये हे वाण आपल्याला या ठिकाणी विकसित करून दिलेलं आहे. मित्रांनो, हे वाण पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये परिपक्व होते आणि हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाणं आपल्याला या ठिकाणी घ्यावं लागते. याचं जर वैशिष्ट्य पाहिलं तर पिकाची वाढ अर्धनिर्धारित, बियांचा आकार मध्यम आणि फुलाचा रंग जांभळा असून सत्तावीस ते पस्तीस क्विंटल प्रति हेक्टर याचं उत्पादन रेकॉर्ड केलेलं आहे. तसंच मित्रांनो, पाचवं वाण आहे ए एम एस शंभर एकोणचाळीस म्हणजेच P D K V आंबा. मित्रांनो, P D K V आंबा हे डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला यांनी विकसित केलेलं वाण असून हे वाण दोन हजार एकवीसमध्ये विकसित झालेलं आहे. पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये तयार होणारं हे वाण आहे आणि हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाणं आपल्याला या ठिकाणी घ्यावं लागते. याचे वैशिष्ट्य पाहायचे झाले तर लवकर परिपक्वता, कापणी परिपक्वतेपासून दहा ते बारा दिवसापर्यंत शेंगा फुटण्यास प्रतिकार आहे आणि याचं हेक्टरी अठ्ठावीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर उत्पादन या ठिकाणी रेकॉर्ड झालेलं आहे. तर मित्रांनो, या पाच वाणांपैकी आपण कुठल्याही एका वाणाची यावर्षी नक्कीच निवड करा, आपल्याला या ठिकाणी चांगलं उत्पादन झालेलं पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, शेतीविषयक अधिक माहितीसाठी Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.